पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
malad पूर्व येथे आप्पापाडा परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून पाण्याची समस्या भेडसावत आहे. त्यामुळेच इथल्या नागरिकांनी तसंच मनसे पदाधिकाऱ्यांनी पाण्यासंदर्भात एका मोर्चाचं आयोजन केलंय. हा मोर्चा आप्पापाडा आनंदनगर ते महापालिका पी उत्तर विभाग कार्यालयापर्यंत जाणार आहे. तरी या संदर्भातच इथल्या स्थानिक नागरिकांशी आणि मनसे पदाधिकाऱ्यांशी आज आपण बातचीत करणार आहोत. पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं असं म्हणत आज आप्पापाडा परिसरामध्ये मनसे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिकांनी पाणी मिळायला हवं या संदर्भात मोर्चा काढलेला आहे आणि त्या संदर्भातच आज आपण मनसे पदाधिकाऱ्यांशी बातचीत करणार आहोत. सर, नेमकं आप्पापाडा परिसरामध्ये पाण्याची समस्या केव्हापासून भेडसावते?
आता गेले महिना दीड महिना झाला पाण्याचा अपुरा पुरवठा या ठिकाणी होत आहे. सातत्याने तक्रारी केल्या, महानगरपालिकेशी संपर्क साधला, परंतु तात्पुरत्या स्वरूपात एखाद दिवस आपण पुन्हा पाणी सोडतो, पुन्हा पाणी तसंच येत आहे, याचा आम्हाला समस्या भेडसावत आहे. आमच्या महिला रात्रभर जागून पाणी भरतायत. कष्टकऱ्यांचा हा विभाग आहे. महिला देखील सकाळी कामाला जाणाऱ्या असतात, पुरुष कामाला जाणारे असतात, विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत, त्या सगळ्यांचीच गैरसोय होते. बरं, रात्रभर जागून देखील त्यांना पुरेल इतकं पाणी मिळत नाहीये. म्हणून आज आम्ही या गोष्टीवरती निर्णायक तोडगा काढण्यासाठी म्हणून आज हा आक्रोश मोर्चा या ठिकाणी आपण आयोजित केला आहे.
आप्पापाडा परिसरामध्ये पूर्वी पाण्याची परिस्थिती काय होती आणि आता परिस्थिती काय आहे?
आप्पापाडा, दिंडोशी, कुरारगावच काय पूर्ण हा परिसर गेले 45 वर्षापूर्वी या ठिकाणी वसला तो मुळात पाण्यामुळे. पाणी मुबलक प्रमाणात होतं म्हणून आमचे सगळे कोकणवासीय जास्त तर त्या ठिकाणी राहणारे सरकारी नोकरदार आहेत, ते सर्व आवर्जून या ठिकाणी राहिले म्हणजे पाणी मिळत होतं. आणि दुर्दैवाची गोष्ट, 40-45 वर्ष झाल्यानंतर मुंबई प्रगतीच्या दिशेने वाटचाल करते. मुंबईला जागतिक दर्जाचं शहर बनवायचं आपण या ठिकाणी सरकार म्हणतंय आणि आप्पापाड्यासारखा भाग आहे ज्या ठिकाणी पाणी आता आम्हाला मिळत नाही. दुर्दैवाची गोष्ट, त्यासाठी आम्हाला मोर्चा काढावा लागत आहे.
जुलै महिन्यामध्ये बऱ्यापैकी मुंबई परिसरामध्ये पाऊस झाला. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरण क्षेत्रामध्ये सुद्धा पाऊस झाला बऱ्यापैकी. आजची परिस्थिती जर आपण पाहिली तर 93% पाणीसाठा जमा झालेला आहे. तरी सुद्धा पालिकेनं मध्यंतरी सांगितलं होतं की पाणी कपात ही रद्द केली जाईल पूर्णपणे आणि पूर्णपणे व्यवस्थित पाणी सुरू केलं जाईल. आणि तरी सुद्धा आज आप्पापाड्यामध्ये मोर्चा काढावा लागतोय पाण्यासंदर्भात. काय भूमिका आहे, काय वाटतं, काय मागण्या आहेत?
खरंय, पूर्ण मुंबईत पाणी कपात आता बंद करण्यात आलेली आहे. आप्पापाड्यात आता म्हटलं मोर्चा काढायचं आपण म्हटलं लगेच पाणी आलं.
जर आता पाणी येतंय, तेही अतिशय चांगल्या दाबाने येतंय, तर मग अगोदर काय येत नव्हतं हा मोठा प्रश्न आहे. याच्यामध्ये कुठे खाजगी विकासक, पालिका अधिकारी आणि सत्ताधारी यांचं संगनमत आहे का? झोपडपट्टीमध्ये राहणारे माणसं माणसं नाही आहेत का? याचा जाब विचारण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे आणि यांचं संगनमत आहेच असा आमचा ठाम आमचा आरोप आहे.
असं सांगितलं जात आहे की malad पूर्वेला पाणी टंचाई आहे, पण malad पश्चिमेला मात्र असं काही नाहीये. याबद्दल आपण काय सांगाल?
मुळात आता म्हटल्याप्रमाणे हे सत्ताधारी, पालिका अधिकारी आणि विकासक ज्यांचं कुठेतरी संगनमत आहे. पूर्वी जे आमची मुख्य जलवाहिनी होती, इथे पाण्याची टाकी आहे ज्यातून पूर्ण ह्या विभागाला पाणी पुरवलं जायचं. आज त्या पूर्ण जलवाहिनीला, मोठ्या जलवाहिनीला जोड करून हे पाणी malad पश्चिम, कांदिवली पोईसर पर्यंत त्या ठिकाणी फिरवण्यात आलंय. त्याच्यामुळेच आज आम्हाला या इकडच्या स्थानिकांना पाण्याचा प्रश्न भेडसावत आहे.
एक महिला म्हणून जेव्हा आपण घरामध्ये असतो, दररोज पाणी आपल्याला लागत असतं, धुण्यासाठी असेल किंवा काही घरातल्या कामकाजासाठी, काय भूमिका आहे, काय वाटतं?
एक महिला म्हणून मला सांगू इच्छिते की कसं आहे बघा, आपलं पाणीशिवाय कुठलंही काम होणार नाही. आणि जर कामाला जाणारी महिला असते, जी रोजगार करणारी महिला आहे, तिला जर पाणी नसेल तर ती घरातलं करून बाहेरचं कधी आवरणार? आणि आता जसे आमचे साहेब बोलले की आम्ही मोर्चेचं आंदोलन केलंय, या म्हणजे घोषणा दिली आहे की उद्या आम्ही मोर्चा काढणार आहे, तर कालपासून आमच्याकडे एक मोठ्या प्रमाणात पाणीचं हे झालं चाललंय. आता समजा आमच्या आप्पापाड्यात 9:30 ते 10च्या नंतर पाणी येत होतं, पण आज सकाळी 7 वाजताच पाणी आलंय. मग हे कुठे ना कुठे हे लोक मुद्दामून त्या गोष्टी करतात आहे की आप्पापाड्यातल्या लोकांना, या दिंडोशी विभागातल्या लोकांना त्रास द्यावं, म्हणजे लोक यांच्याकडे गेली पाहिजे. इलेक्शनच्या नेमकं इलेक्शनला लोक ह्यांच्याकडे भेट दिली पाहिजे, ह्यांच्यापर्यंत हे ऑफिसमध्ये पोचली पाहिजे, ह्यांनी तो क्राऊड दाखवला पाहिजे, बघा लोक आमच्याकडे आहेत. पण हे गृहीत धरतात आहे दिंडोशीच्या नागरिकांना. म्हणून माझं एकच मागणी आहे की बाबा आपले जे सत्ताधारी आहेत, या आपले BMC अधिकारी आहेत, त्यांनी ह्या प्रश्नाचा आज नेमका उत्तर द्यावा की तुम्ही आज पाणी दिलात ना, मग एवढ्या दिवस पाणी कुठे गेलं? ह्या प्रश्नाचं उत्तर घेऊनच आम्ही पाठी हटणार आहे.
मोर्चा काढल्यावरती पाणी येतं, मग मोर्चा जेव्हा निघत नाही तेव्हा पाणी नेमकं जातं कुठे, असा प्रश्न इथल्या महिला उपस्थित करत आहे. किती वर्षापासून या परिसरामध्ये आपण राहत आहे?
40 वर्षापासून.
40 वर्षापासून. 40 वर्षापासून राहत असताना आणि आजची 2024 ती परिस्थिती आणि 40 वर्षापूर्वीची परिस्थिती काय होती?
तेव्हा असं म्हणजे पाण्याचं तेव्हा कमी होतं, पण ह्या आप्पापाड्यामध्ये तर दिवसा रात्र पाणी असायचं. मग आता असं का झालंय? ही जनता विचार करते की का आता निवडणुकीच्या वेळेला लोक आता ती बोलली ते बरोबर आहे की पाण्याची तुटत करायची म्हणजे लोक आपल्याकडे येतील, मग आम्ही दाखवू शकतो बा आमच्याकडे एवढी जनता येते, आम्ही त्यांचे प्रश्न सोडवतो. पण हे सगळं खोटं आहे.
एक महिला म्हणून काय भूमिका असेल आपली?
कारण का पाणी हे सगळ्यांनाच पाहिजे असतं. महिलेचं काम हे पाण्याशिवाय होत नाही आणि पाणी नसेल तर महिला कामधंद्याला कशा जातील? सकाळी जाणाऱ्या कामाला महिला असतात, त्यांना पाणीच मिळत नाही. आणि जर आज पाणी त्या मोर्चा मनसे काढते तर पाणी आज सकाळी 7 वाजता इथे सोडतायत, मग हे पाणी पहिला कुठे गेलं होतं? कामाला जाणाऱ्या महिलांना जर पाणीच पाहिजे असतं. आता आम्ही BMC ला आज हा मोर्चा काढलेला आहे, त्या हिशोबाने आज आप्पापाड्यात पाणी सकाळपासून येत आहे. आज आम्ही परत तिथे आता चाललोच आहे आणि तिथून उत्तर घेऊन आल्याशिवाय पर्याय नाही आम्हाला.
सुखाने आम्हाला जगू द्या, आमचे हक्काचे पाणी आम्हाला द्या, असं म्हणत आप्पापाडा परिसरातले मनसे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिकांनी आज हा मोर्चा इथं काढला होता. आणि यानंतर तरी पालिका प्रशासनाला जाग येईल, पालिका प्रशासन इथं नियमित पाण्याची व्यवस्था करेल ही अपेक्षा इथल्या नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. आपण पाहत होतात maha MTB, मी सुप्रीम मस्कर, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. धन्यवाद.